खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, दरोडा, विनयभंग, अवैध व्यवसाय यासारखे एकवीस गंभीर आणि दखलपात्र गुन्हे दाखल असलेल्या कोल्हापुरातील गब्बर गँगच्या सहा जणांवर मोका अंतर्गत कारवाई करण्यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मंजुरी दिली आहे. त्यानंतर या टोळीवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे.
खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, दरोडा, सार्वजनिक ठिकाणी हल्ला, गर्दी, मारामारी, विनयभंग, अवैध व्यवसाय यांसारखे एकवीस गुन्हे कोल्हापुरातील गब्बर गँगवर दाखल आहेत. फाळकुट दादा म्हणून प्रसिद्ध असलेल्या या गँगच्या आदित्य उर्फ गब्बर सूर्यवंशी, अनिकेत सूर्यवंशी, तुषार कुमठे, सुजल ढेरे, ओंकार समुद्रे, प्रतीक नागावकर या सहा जणांवर यापूर्वीच शाहूपुरी पोलिसांनी मोका अंतर्गत कारवाई केली होती. सध्या कोल्हापुरातील विशेष मोका न्यायालयात या टोळीवर दोषारोपपत्र दाखल असून ते न्यायप्रविष्ट आहे. या टोळीवर गंभीर आणि दखलपात्र गुन्हे दाखल असल्यानं अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या आदेशानुसार शहर पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील यांनी संतोष डोके यांच्यामार्फत मोकाचा प्रस्ताव तयार करून विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे पाठवला. छाननीनंतर त्यांनी गब्बर गँगवर मोका लावण्याचे आदेश दिलेत. या टोळी विरोधात काही तक्रारी असल्यास पीडितांनी शाहूपुरी पोलीस किंवा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेशी संपर्क साधण्याचं आवाहन उपअधीक्षक प्रिया पाटील यांनी केलंय.